मित्रांनो नमस्कार. मित्रांनो बघा, बऱ्याच विद्यार्थ्यांचा आता सर्वात पहिले चालू आहे मेसेज की सर फॉर्म भरू का, फॉर्म भरायला सुरुवात करू का? विद्यार्थ्यांनी फॉर्म भरायला सुरुवात करून दिलेली. या जिल्ह्यात एवढे फॉर्म आले, त्या जिल्ह्याला तेवढे फॉर्म आले, कुठं उतरावा फॉर्म भरायचं, भरपूर विद्यार्थ्यांना टेन्शन आहे. हे तर बरोबरच आहे. आणि विद्यार्थ्यांनी फॉर्म भरणं चालू पण करून दिलेले आहे बऱ्याच विद्यार्थ्यांनी. बऱ्याच जिल्ह्यांना फॉर्म पण येणं चालून गेलं आहे. सर्वात पहिले फॉर्म सर Cancel करता येईल का? आमचा आता फॉर्म भरला आणि आम्हाला ठरलंय नंतर की आमची इच्छा झाली आता इथं Cancel करायचं, दुसरीकडे भरायचं आहे, ते बी डाऊट आहे. सर्वात पहिले आपण लक्ष देऊ. चला प्रिय मित्रांनो, कुठल्या जिल्ह्याला कुठं फॉर्म किती येत आहेत ते पहिले समजून घेऊ. थोडंफार एक अंदाज की थोडंफार एक अंदाज म्हणजे किती आकडा येतोय असं तुम्हाला थोडंफार क्लिक होऊन जाईल होईल. आणि मी नंतर आता थोड्या डायरेक्ट सायबर कॅफेवरती जाणार आहे, तिथूनच आपल्याला डायरेक्ट रिव्ह्यू घेणार आहे की डायरेक्ट फेस टू फेस विद्यार्थ्यांचा भेटून डायरेक्ट कुठे फॉर्म भरला, किती तो टोकन नंबर आहे, काय आहे. सर्वात पहिले बरेच विद्यार्थी फक्त फॉर्म भरतायत, चलन करत नाही, म्हणजे त्यांचा ऍप्लिकेशन नंबर फक्त टोकन नंबर येतोय आणि त्याच्यावरनं जायचं नाही, कारण की जेव्हा फायनल चलन भरेल ते सर्वात मेन आहे. बस सर्वात पहिले लक्ष द्या कुठे कुठे किती फॉर्म आलेले आहेत ते तुम्हाला सांगतो. प्रिय मित्रांनो लक्ष द्या. आता अशा पद्धतीने फॉर्म आलेले आहेत. आता तुम्ही बघा, तुम्हाला सांगतो मी. आता मुंबई सीपीला आहे ना टोकन नंबर असेल तर भरपूर 18-20 हजारापर्यंत पोहोचून निघून गेलेला आहे. पण चलन किती जणांना केलेलं आहे आतापर्यंत, जर मी मला माहितीनुसार पर्यंत 11,000 प्लस विद्यार्थ्यांनी चलन केलेले आहे. 11,000, लक्ष द्या, 11,000 प्लस विद्यार्थ्यांनी चलन केलेले म्हणजे ते फॉर्म भरले, त्यांचे ऍक्सेप्ट झालेले आहेत मुंबई सीपीला. मुंबई सीपीला म्हणजे आता आकडा पुढे पण गेला असेल बघ, लक्ष द्या. पण हा इथून पुढे आकडा तुम्ही फिक्स धरून चाला. येस. त्याच्यानंतर मुंबई ड्रायव्हरला पण 2000 प्लस 2000 2100 या रेंजच्या पुढे फॉर्म पडलेले आहेत प्लस प्लस इथून. यस, म्हणजे हा तुम्ही गट पकडून चाला. यस. त्याच्यानंतर पुणे ग्रामीणसाठी 2300 प्लस फॉर्म आलेले आहेत. यस, पुणे ग्रामीणसाठी जे जे विद्यार्थ्यांना जिथं. आणि अजून मला सांगायचं कमेंट करून की सर आम्हाला ह्या जिल्ह्याचं सांगा, त्या जिल्ह्याचं सांगा, माहिती नक्कीच सांगणार प्रिय मित्रांनो. त्याच्यानंतर अमरावतीसाठी पण एक 1100 प्लस फॉर्म गेलेले आहेत अमरावतीसाठी पण. त्याच्यानंतर नागपूर ग्रामीणसाठी लक्षात घ्या, इथे 250 प्लस फॉर्म गेलेले आहेत, कारण जागा बी कमी आहेत त्यानुसार जाणार आहेत. त्याच्यानंतर सोलापूरसाठी, सोलापूरला पण जागा कमी आहेत, इथं पण काय 30 एक फॉर्म आलेले आहेत, 30. म्हणजे मी हा जो तुम्ही प्लस तर पुढे चालणार आहे, तुम्हाला माहिती फॉर्म जसं जसं विद्यार्थी भरत राहणार आहे तसं तसं ते पुढे जाणारच आहे. त्याच्यानंतर अशा पद्धतीने चंद्रपूरला पण, चंद्रपूरला जास्त फॉर्म पोहोचले बरं का, चंद्रपूरला 1800 प्लस फॉर्म पोहोचलेले चंद्रपूरला. येस, अशा पद्धतीने तुम्हाला ज्या ज्या आता हे आपल्याला झाले नाही, तुम्हाला डायरेक्ट रिव्ह्यू देणार आहे डायरेक्ट कॅफेच्या. मी जाऊन आलो आज, कमीत कमी 3 ते 4 सायबर कॅफेंना भेटून आलेले की कशा पद्धतीने विद्यार्थ्याचे कुठे फॉर्म भरतायत, कसे भरतायत, हे तुम्हाला डिटेल पोहोचवणार आहे. तुम्हाला माहिती आहे आपण डायरेक्ट रिव्ह्यू घेत असतो, जागेवर जाऊन माहिती घेत असतो, असं काही नाही. त्याच्यानंतर SRPF गट क्रमांक 8ला फॉर्म पडलेले आहेत, 1600 प्लस फॉर्म आलेले आहेत. प्रिय मित्रा लक्ष दे, गट क्रमांक 8ला 1600 प्लस फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर गट क्रमांक 2ला 1100 प्लस फॉर्म आलेले आहेत, 1100 प्लस.
यस, आणि गट क्रमांक 11ला जायलेले फॉर्म 500 प्लस, म्हणून 100% तुम्ही आता लक्ष द्या. ही अशा पद्धतीने तुम्हाला मी सांगतोय प्रिय मित्रांनो की फॉर्म कशा कशा पद्धतीने पडतायत हे आहे. इथून पुढे पूर्ण डिटेल अपडेट देणार आहे, डायरेक्ट तिथे जाऊन फेस टू फेस कशा पद्धतीने आहे. विथ फॉर्म Cancel करता येईल का, हा एक सर्वात पहिले मुद्दा आहे विद्यार्थ्यांचा. विथ सर्व काही विद्यार्थ्यांना मेलच येत नाही का, काही ईमेल ID चुकवतायत, ते सांगतात ईमेल चुकवून मेलच येत नाही, मग अशा वेळेस काय करायचं सर? सो बऱ्याच विद्यार्थ्यांचा तोही प्रॉब्लेम आहे. तर विद्यार्थ्यांना तिथे हेल्पलाईन नंबर दिला, त्याच्यावर तुम्ही कॉल करा, ते तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करतील. कारण यावेळेस आधार कार्ड कंपल्सरी आहे, बरोबर लक्ष द्या. आणि फॉर्म Cancel करता येईल का सर, मी फॉर्म भरला नंतर मला फॉर्म चेंज करायचा आहे. अजून कुठल्या विद्यार्थ्याने फॉर्म Cancel केलेला नाही, कारण मागच्या वेळेस फॉर्म Cancel होत होते, मग चलन भरलेलं आहे असेल, तुम्ही फॉर्म Cancel करू शकत होते की नाही मला नाही जायचं इथं, मला दुसऱ्या जिल्ह्याला, मग ते चलन वाया जात होतं आणि दुसऱ्या जिल्ह्याला फॉर्म भरत होता. यावेळेस ते अजून तसं काही अजून झाले नाही, ते पण माहिती तुम्हाला नक्कीच आपल्या चॅनलवरती देईल. जर एखादा विद्यार्थ्याने फॉर्म Cancel केला तर फॉर्म Cancel होतोय का आणि दुसऱ्या जिल्ह्याला फॉर्म भरता येईल का, यस ते पण, कारण की फॉर्मची खरी सुरुवात 20 तारखेच्या पुढे होणार आहे. जबरदस्त फॉर्म पडणार आहेत ते 20 तारखेनंतर. पण अजून विद्यार्थी अंदाज घेत आहेत, कारण की मी स्वतः अजून विद्यार्थ्यांचा टेस्ट घेतोय आणि त्या टेस्टनुसारच मग मी विद्यार्थ्यांना सजेशन करणार आहे कशा पद्धतीने फॉर्म येत आहेत आणि कुठे जिल्ह्याला कसे फॉर्म येत आहेत, आणि मी पण तुम्हाला पण सांगणार आहे. आणि असं नाही की डायरेक्ट एक्झाम सेंटर किंवा जिथं जिथे सायबर कॅफेसिटी विद्यार्थी खूप प्रमाणात फॉर्म भरतात त्या ठिकाणी मी पोहोचणार आहे. रात्री 10 का 11 12 वाजले तरी चालेल, पण तिथं पोहोचून आणि माझ्या प्रिय मित्रांना सांगेल की दादा अशा अशा पद्धतीने फॉर्म चालू आहेत भरणं, अशा अशा जिल्ह्याला फॉर्म जास्त पडतायत, हे मी नक्कीच सांगणार, त्याच्याबद्दल वाद नाही प्रिय मित्रांनो. बस हे तेवढं समजलं तुम्हाला अन्वित. आणि ज्या पण विद्यार्थ्याला जर टेस्ट घ्यायची असेल लक्ष द्या, मी 5 टेस्ट घेतोय, माझा आजचा तिसरा पेपर आहे, माझ्या ऑफलाईनच्या बॅचला तिसरा पेपर आहे. कोणाला पेपर आम्हाला सोडवायचे असतात ते 5 पेपर, पेपर खूप छान आहे. पहिल्या दिवसाचा 88चा टॉपर आहे, दुसऱ्या दिवशी 85चा टॉपर आहे. विद्यार्थ्यांना कळून राहिलं हा कुठे कमी पडतोय, ते खूप IMP आहे. विथ तुम्हाला बी जर सोडवायचं असेल तर आपला ॲप आहे RS ACADEMY Nashik, ते ॲप आहे, त्या ॲपवरती तुम्ही जा, तिथे 20 रुपयामध्ये 5 पेपर आहेत, फक्त 20 रुपयात 5 पेपर आहे, तुम्ही घ्या ते नक्कीच. आणि सर्वात पहिले अजून एक लक्ष द्या, नाशिक मिनी पोलीस भरती आपल्याला इथं नाशिक मिनी पोलीस भरती आयोजित होते. जे पण विद्यार्थी नाशिकचे ते 100% ते तुम्ही ते रजिस्ट्रेशन मारा आणि त्या भरतीला या, कारण अजून तिथं तुम्हाला खूप मोठा फरक पडणार आहे की कशा पद्धतीने विद्यार्थी आहेत, का तिथे 500 700 1000 पोरं राहतील. मग एवढ्या पोरांमध्ये आपल्याला कळतं विथ कशा पद्धतीने विद्यार्थ्यांची तयारी चालू आहे, आपली तयारी कुठे आहे हे पण आपल्याला कळेल. म्हणून ते बी तुम्ही ते मी तुम्हाला लिंक टाकून देईल, ते बी तुम्ही रजिस्ट्रेशन मारून घ्या की कशा पद्धतीने काय करायचं आहे आपल्याला, बरोबर लक्ष द्या मी काय म्हणतोय ते, तेवढं रजिस्ट्रेशन मारा, जेवढ्या विद्यार्थ्यांना शक्य होईल तेवढ्या विद्यार्थ्यांनी त्या भरतीसाठी पण या. आणि मी तुम्हाला हे फॉर्मचं पण सांगणार आहे कुठे किती फॉर्म जास्त पडतायत, म्हणून तुम्हाला ते नाशिक पोलीसचं तुम्हाला दिसत असेल ते साईटला बॅनर होते, ते तिथे तुम्ही त्याच्यावरून जा, त्या साईटवरती जा, त्यांचं आहे, किंवा माझ्या प्ले इथं जा टेलिग्राम चॅनलला, तिथं पण ती लिंक दिलेली आहे. म्हणून जेवढ्या विद्यार्थ्यांना तेवढं ॲप्लिकेशनमध्ये फॉर्म भरून तेवढं लवकर जेवढे विद्यार्थी जास्त येईल तेवढे या, कारण की तिथं मी पण राहणार आणि तुम्हाला अनालिसिस पण सांगेल प्रिय मित्रांनो. विथ अशा पद्धतीने फॉर्म चालू आहेत. अजून उद्याची तुम्हाला अपडेट देतो, उद्या किती प्रत्येक दिवस अपडेट दिला, आता प्रत्येक दिवसला किती फॉर्म कुठे कसे येत आहेत ते नक्कीच तुम्हाला अपडेट देणार मित्रांनो. अजून काही डाऊट असेल कमेंट करा, सर या जिल्ह्यात सांगा त्या जिल्ह्यात, नक्कीच तुमच्यासाठी प्रिय मित्रांनो मी मदत करेल. आणि आपलं पहिल्यापासून काम आहे, आपण रिव्ह डायरेक्ट ॲक्च्युअल आणि सत्य माहिती देत असतो मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो. जय हिंद.